नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज वैशाख कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवार सोळा मे वार शुक्रवार आलेला आहे. या रोजी सकाळी चार वाजून तीन वाजता सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी सतरा मे पहाटे पाच वाजून तेरापर्यंत समाप्तीही होणार आहे. एकदंत संकष्ट चतुर्थीचे व्रत जे आहे ते आपल्याला आज शुक्रवारच्या दिवशी पाळायचे आहे. चंद्रदेवाची जी वेळ आहे ती दहा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत राहणार आहे, म्हणून या दिवशी हा उपवास आपल्याला करायचा आहे. या दिवशी उपवासाबरोबरच गणेश बाप्पाची उपासना केली जाते, ज्यामुळे शंभर टक्के दुप्पटपटीने लाभ होत असते. एकदंत संकष्ट चतुर्थी विशेषतः भगवान गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. गणेशाच्या एकदंत स्वरूपाची पूजेसाठी ओळखली जाते. या दिवशी उपासांनी गणपती बाप्पाची उपासना करणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे अडचणी दूर होतात आणि यशप्राप्ती होत असते. म्हणून या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी सोळा मे वार शुक्रवार या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील दारिद्र्य संपत असते. शंभर टक्के दारिद्र्य गरिबी दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होऊन आपल्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते. आपल्या मुलांच्या दीर्घ संरक्षणाची प्राप्ती होत असते. घरात दुःख, दारिद्र्य, वादळ, क्लेश, भांडणे हे सुद्धा कमी होत असतात. घरातील नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी, समस्या, संकट संकट येणार नाहीत. कोणत्याही व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत असेल किंवा विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल तर त्यांना बोलण्याची तुमच्याकडे शक्ती नसेल तर हा उपाय केल्याने घरामध्ये कोणताही वास्तुदोष तयार होत नाही. कोणताही व्यक्ती तुम्हाला विनाकारण कोणत्याही गोष्टीमध्ये त्रास देत असेल तर त्रास कमी होत असतो आणि आपल्या मुलाची आणि पतीची प्रगती जी आहे ती उंचावत असते. म्हणून हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. तर एकदंत गणपती बाप्पाची पूजा का केली जाते आणि एकदंत नाव का पडलेले आहे गणपती बाप्पांना, तर पहा या दिवशी एकवीस मोदक, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी गणपती बाप्पाची भजन आणि कीर्तन करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. गणेशाला चंदन लावणे किंवा त्यांना आवडणारे जास्वंदाचे फूल अर्पण करणे, हार अर्पण करणे किंवा एकवीस दुर्वाचा हार अर्पण करणे खूप लाभदायी म्हटले जाते. म्हणून या दिवशी जर तुम्ही फळे, दूध आणि व्रत पदार्थ सेवन केले जाऊ शकता. तुम्ही या दिवशी तर या दिवशी मद्यपान करू नये. त्याचबरोबर या दिवशी जे तांदूळ आहे, डाळ आहे किंवा गहू आहे हे कडधान्य खाणे टाळावेत. त्याचबरोबर मूर्तीसमोर किंवा मूर्तीजवळ अन्न ठेवू नये. तर तुम्हाला माहिती आहे का श्री गणपती बाप्पाला एकदंत नाव का पडले? गणपती बाप्पाला एकदंत हे नाव भगवान परशुरामाच्या यांच्यामुळे मिळाल्याचे म्हटले गेलेले आहे. गणपती बाप्पा गणेश पुराणातील असं कथेनुसार सांगितलं गेलेलं आहे की कार्तवीर्य अर्जुनाचा वध केल्यानंतर परशुराम भगवान शंकराची भेट घेण्यासाठी कैलास पर्वतावर पोहोचले होते. त्यानंतर गणपती बाप्पासोबत एक अशी गोष्ट घडलेली आहे. परशुरामाने गणेशासोबत युद्ध केले होते. या युद्धादरम्यान परशुरामाच्या प्रहाराने गणेशाचा एक दात तुटला होता. त्यानंतर गणपती बाप्पाला एकदंत हे नाव पडले होते. तर आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये गणपतीला विघ्नहर्ता म्हटलं गेलेलं आहे, प्रथम पूजनीय सुद्धा म्हटलं गेलेलं आहे आणि जीवनातील आणि मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती आणून देणारे आणि संकट कमी करणारे बुद्धीची देवता म्हणून ओळख आहे. तर पहा, आपल्याला ही वस्तू कापुरासोबत का जाळायची आहे? तर पहा, आपल्याला मानसिक शांतता लाभत नसेल, प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ मिळत नाही, अशा वेळी मनाची घालामेल अधिक वाढत असते. अनेकदा संकट येतात, त्या संकटांना सामोरे जाण्याची ताकद आपण देवाकडे मागावी. तर रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणावी. असं केल्यास मन स्थिर राहते आणि शांत मन जे आहे ते होण्यास मदत होत असते. विचारचक्र शमू शकेल, पूर्ण समर्पण भाव जागृत होऊ शकेल. म्हणून गणपती बाप्पावर आपण आपली योग्यता वाढवायला पाहिजेत. स्वामीवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा आणि गणपतीवर आपली दृढ निश्चय ठेवावा, ज्यामुळे आपल्या जीवनातील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवावी. स्वामी महाराजाप्रती नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवावे. निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी पडू देत नाही, म्हणून गणपतीची सेवा केली जाते. मोठ्यांचा मान राखणे, गरिबाला मदत करणे आणि लहानांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे आणि सर्वांशी चांगले संबंध ठेवणे मुख्य म्हणजे. त्याचबरोबर संकटकाळात निराश उदास न होता मनभावे गणपतीची पूजा करणे. आपल्या घरामध्ये शत्रुत्रास, नकारात्मकता आणि संकट कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून काही इच्छा आपण देवाला मागत असतो, ती इच्छा पूर्ण व्हाव्यात आपली मनापासून इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी आपण उपाय करत असतो, काही सेवा करत असतो. आपल्याला जेवढं फळ हवं आहे ते आपण देवाला मागत असतो.
जर तुम्हाला ह्या गोष्टीचे निवारण होण्यासाठी तुम्ही काही उपाय करत असाल, काही सेवा करत असाल, तरीही तुमची सेवा करूनही तुम्हाला योग्य ते फळ प्राप्त होत नसेल, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये खूप दारिद्र्य, अडचणी आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये जास्त वाद होत असेल, घरामध्ये कलह, क्लेश, वाद, कटकट असेल, काही समस्या आपल्या कुटुंबावर, घरावर येत असेल आणि आपल्या घरात पैसा हा स्थिर राहत नसेल, व्यर्थ कुठेतरी खर्च होत असेल, लक्ष्मी घरामध्ये टिकून राहत नसेल, घरामध्ये दारिद्र्य, अडचणी, समस्या तुम्हाला उद्भवत असेल किंवा जुने जन्माचे भोग आपण भोगत आहोत, त्यासाठी हा उपाय जो आहे हा सर्व समस्यावर दुःख दूर करण्यासाठी करायचा असतो. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, गणपती बाप्पाची पूजा अर्चना करून घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर त्यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. आसन टाकून बसल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी एकदंत संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा जर उपाय तुम्ही केला तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहत असतो. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा विधी, त्याचबरोबर मंत्रोपचार करून घ्यायचा आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. कच्चं दूध त्याचबरोबर जल अर्पण करून आपल्याला अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला फुले, एकवीस दुर्वा, एकवीस मोदक, जास्वंदाची फुले किंवा याचा हार अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ लावायचा आहे. त्यानंतर तुळशी माताला आपल्याला या दिवशी हळदी कुंकू त्याचबरोबर तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. आणि त्याचबरोबर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं इथे घ्यायचं आहे. त्याचबरोबर कापुराचं भांडं घेत असताना तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा मातीचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर या दिवशी आपल्याला अख्खं नारळ जे आहे पाण्याचं ते फोडायचं आहे. फोडल्यानंतर जे ओलं खोबरं आहे ते घ्यायचं आहे आणि त्यानंतर या वाटीमध्ये आपल्याला सर्वात प्रथम पाच कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत. तर पहा, नारळ का वापरले जाते? तर पहा, नारळ जे आहे हे लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. सर्व घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष व मुलाच्या शैक्षणिक बाबतीत आणि दीर्घ आयुष्याची संरक्षणाची प्राप्ती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की ज्या घरात दर पौर्णिमा एकादशीच्या दिवशी किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नारळ फोडले जाते तिथे माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करत असते. त्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते.
म्हणून तुम्ही घरामध्ये जर खोबऱ्याचा तुकडा असेल तर तुकडा घेऊ शकता किंवा नारळ फोडायचा आहे आणि ओला नारळ इथे आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला अकरा लवंग ज्या आहे, ज्याला फूल आहे अशा अकरा लवंग आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाच कापुराच्या वड्या यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये काळे तीळ जे आहे ते चिमूटभर टाकायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता, विघ्न, संकट आणि दुःख, दारिद्र्य दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून इथे थोडेसे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. काळे तिळाने दोष, इडा पीडा, वाईट शक्तीचा नाश होत असतो, म्हणून काळे तीळ वापरले जातात. त्याचबरोबर या कापुराच्या वडीत टाकत आपल्याला तीन वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर हा जो धूर आहे हा सर्व घरामध्ये आपल्याला दाखवत असताना यामध्ये अर्धा चमचा गाईचं तूप, शुद्ध तूप टाकायचं आहे, ज्यामुळे घरातील जे वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, सर्व दोष नाहीसे होत असतात आणि घराची भरभरून प्रगती होत असते. घरात वादळ, संकट, विघ्न येत नाहीत. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.